नमस्कार, मी वीणा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ आहे ना तो एक महिन्यापूर्वीचाच आहे, म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस रोजी आमच्या सोसायटीची जी वार्षिक पूजा आयोजित केली जाते त्यावेळेचा आहे. पूजेच्या आदल्या दिवशी रात्री सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि छोटे उत्साही वर्ग सगळे खूप आवडीने ज्याला जमेल तसं रांगोळी, मेहंदी, डेकोरेशन किंवा काही जमेल तसं सगळे आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतात. ते छान असं जितके आपली सोसायटी छान दिसेल आणि आपल्या पूजेला छान असं वातावरण निर्माण होईल असं सगळेजणं प्रयत्न करत असतात. आणि एक सांगू, आमच्या सोसायटीमधले जे पुरुष वर्ग आहेत ना, पुरुष आहेत ना, तेही खूप वेगवेगळ्या कलेने अवगत आहेत. आणि आमच्या महिला तर बघायलाच नको, आमच्या महिला आहेत ना ते वेगवेगळ्या कलेमध्ये प्रावीण्य अशाच आहेत. काय काय जणांना मेहंदी छान येते, काय काय जणांना रांगोळी छान येते, काय काय छान असे डान्स करतात, काय काय खूप असं मजा मस्ती असते, काय काय मस्करी करतात, खूप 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 मजा असते. तुम्हाला मी जेवढं मला दाखवताना येईल ना तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला इथे प्रयत्न केला आहे. आता हा आदल्या दिवशीचा क्षण आहे आणि इथे ना आदल्या दिवशी पूर्ण लायटिंग करून झालेली आहे. मी एंट्रन्स दाखवले दाखवत आहे. इथे मागे ना सुस्वागतम असं लिहिलेलं आहे आणि त्या दिसत आहेत ना त्या गांगणवहिनी आहेत आणि माझ्या छोट्या मुलीला फिरवत आहे, जेणेकरून मला व्हिडिओ करताना येईल म्हणून त्या त्यांनी माझ्या मुलीला घेतलं आहे. आहेत इथे इथे काय ह्या दोघीजणी मैत्रिणी माझ्या आहेत. गेट एंट्रन्स आहे आणि असं आता आपण आतमध्ये जाऊया. हां, इथे ना पूजेची मांडणी करत आणि ह्यावेळी तुम्हाला लक्षात आलंच असेल हे पूजेची मांडणी कोणत्या प्रकारची आहे. हे घडशी भाऊ आहेत आमचे. हे छान असं डेकोरेशन करतायत. हे दरवर्षी काही ना काहीतरी वे पूजेमध्ये वेगळं आणण्याचा, वेगळी मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. आणि यामध्ये आर्यन, संकेत, ओम दिसत आहे. त्यांना मदत करते वेळी बाकीचीही मंडळी मदत करतायत. काय काय अर्धी मदत करून बाजूला झालेली आहेत.
आमच्या सोसायटीचे घडशी भाऊ आहेत ना, ते दरवर्षी वेगवेगळ्या पूजेची मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. हा आमचा महिला वर्ग आहे. दाभोळकर वहिनी, पालकर वहिनी, मयेकर वहिनी, निधी वहिनी, मारंग वहिनी आणि साळवी वहिनी, घडशी वहिनी अशा सगळ्या जणी रांगोळ्या काढत आहेत. खूप छान अशा रांगोळ्या काढतात त्या. आपण थोडं थोडं इथलं घेतलेलं आहे. हे अर्ध्या महिलांनी ही रांगोळ रांगोळी चुन्याची रांगोळी पूर्ण केलेली आहे. पुरुषांनीही थोडीफार मदत केली आहे रांगोळी काढण्याचा, ह्या चुन्याची रांगोळी काढण्याचा. छान असं डेकोरेशन, अर्धं काम आमचं झालेलंच आहे. इथे पुढे मी तुम्हाला कशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे ती तुम्हाला दाखवत आहे. हे पाहू शकता. आमची सोसायटी आहे ना खूप छान आहे. आमच्या सोसायटीला ना, आमच्या सोसायटीचं नाव आहे ओम राधेय संकुल सोसायटी. पण आमच्या अति उत्साह महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि खूप एकजुटीने अडीअडचणीला मदत करणारं असं आमचं कुटुंब आहे. आणि आमच्या कुटुंबाला आमच्या इथे ज्या जवळच ज्ञानदा मॅडम आहेत त्या किंवा आमचे काही मित्रवर्ग आहेत ते आमच्या या सोसायटीला गोकुळ असं म्हणतात. हे ऐकून खूप छान वाटतं आम्हाला. अशीच आमची सोसायटी दरवर्षी छान असं आनंदाने एकजुटीने काम करू दे, छान असं नंदनवन असू दे अशीच अपेक्षा करते. हे पहा, इथे सुस्वागतम असा चुन्याने काढलेला आहे. हे जरा ना आता तिथून ना असं जरा असं असं गाडी वगैरे गेली त्यामुळे ना थोडं फिक्कं पडलं आहे. ते परत उद्या डार्क करणार ते. हा आमचा आमच्या मुली ह्या चिनू, स्वरा, आर्या या तिघीजणी हाय करतायत. त्या पण वरती ना रांग मेहंदी काढत होत्या, आता बाहेर आल्या आहेत. हे पहा, डेकोरेशन बघा किती सुरेख, अजून खूप व्हायचं आहे. हे बघा, छान असं बिल्डिंगला सजावट केलेली आहे लायटिंगची, तुम्ही पाहू शकता. इथे महिला वर्ग रांगोळी काढत आहेत. पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेनच रांगोळी. खूप छान काढली होती रांगोळी.
छान असे रांगोळीचं रांगोळी काढत आहेत. इथे रांगोळी अजून महिलांची चालूच आहे. पालकर वहिनी सुचवत आहेत की कशी काढली की कशी रांगोळी छान उठून दिसेल असं. छान छान अशा रांगोळ्या काढून होईलच थोड्या वेळाने यांची. खूप अशी मोठी रांगोळी यांनी काढलेली होती. ही आराध्या मामीबरोबर आली आहे, ती पण खूप वेळ थांबली आहे. कुन्नूर वहिनी आहेत, गांगण वहिनी माझ्या छोट्या मुलीला घेऊन हाय करतायत. ते गौरी हाय करते, कदम काकी, पाडावी वहिनी, शिंदे काकी. या शिंदे काकींचा मला एक वाक्य इथे तुम्हाला बोलून दाखवूसं वाटतं की त्या नेहमी म्हणत असतात, जिथे कमी तिथे आम्ही, जिथे कमी तिथे मी, असा त्यांचा ब्रीदवाक्य आहे शिंदे काकींचा आमच्या. इथे आर्यन, घडशी भाऊ, पाड पाल पाडावे भाऊ, ओम, इथे संदीप दादा, मागे मारंग सर, इथे आमचे सोसायटीचे अध्यक्ष मयेकर सर होते. निधी वहिनी हाय करतायत. आणि ज्या मागे बायका बसलेल्या दिसत आहेत त्यांनीही आधी म्हणजे उद्या पूजेसाठी जे महाप्रसाद असतो तर वाल साफ केलेले, म्हणजे सगळ्यांनी खूप असं काही ना काहीतरी काम केलेलंच आहे. नुसतं असं कोण बसून नव्हतं. मी इथे व्हिडिओ काढताना दिसत असले तरी मी इथे जी चुन्याची रांगोळी वगैरे काढ काढली गेली तिथे मी मदत केलेली होती. जे आधी वाल आम्ही साफ केले सगळ्यांच्या बरोबरीने, म्हणजे कोणीही कमी जास्त असं नाही, सगळ्यांनी बरोबरीने काम असं केलेलं आहे. आनंदाने काम असं म्हणता येणार नाही, मजा मस्ती केलेली आहे. इथे माझी मुलगी आहे ना, ती उन्नू, सगळ्यांची लाडकी आमची उन्नू, ती सगळ्यांना रा मेहंदी काढत आहे. आणि तिने आता जे उद्या डान्स आहेत ना जे ते सगळे डान्स उन्नूने शिकवलेले आहेत. उन्नू आमची कोरिओग्राफर आहे महिलांची पण. यावर्षी महिलांनी डान्समध्ये भाग घेतला नाही, पण दरवर्षी छान अशा महिला भाग घेत असतात. इथे दुसरा दिवस पूजेचा दिवस आहे हा. आणि इथे कुवारबावच्या भजनी मंडळाने, महिला भजनी मंडळाने खूप असं छान असं खणखणीत आवाजात भजन सादर केलं होतं, खूप आवडलं. आणि इथे ना ह्या महिलांचा असा छान खणखणीत असं छान असं भजन ऐकून काहींनी बक्षीसही यांना दिलं.
कोणाला आवडतं? या वहिनींच्या मावशीला कुठे आणि आईला.
हे आमच्या
कुठे आल्यात? आई आले. सेम दिसतात बघा दोघे.
आमच्या सोसायटीचे अध्यक्ष मयेकर सर, त्यांचे मिसेस मयेकर वहिनी या इथे भजन भजनाची सांगता करत आहेत.
तुमच्या आई आहेत त्या? हो, एवढ्या तरुण. कुठचे? ह्या साईडच्या?
त्यांना जी फी आहे ती देत आहेत.
ह्या ना ऑरेंज सेम दोघी ग्रे कलरच्या आई.
माझा इथे ना चुकून मोबाईलचा हात आलेला होता.
होय काय? सेम वाटतात, जुळे वाटतात का?